Kolhapur आतील एका घटनेने पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एका अपघातामुळे उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थिनीचं जीवनच संपलंय. कॉलेजमधून घरी जाताना झालेल्या एका भीषण अपघातात या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, तर 3 मुली गंभीर जखमी झाल्यात. भोगावती कॉलेज सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी Kolhapur राधानगरी मार्गावर असणाऱ्या कुरुकली येथे बस स्टॉपवरती एसटीची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोळक्यात भरधाव वेगानं गाडी घुसून हा भीषण अपघात झालाय. या अपघातात राधानगरी तालुक्यातील कौलव गावची 18 वर्षांची प्रज्ञा दशरथ कांबळे ही विद्यार्थिनी ठार झाली, तर 3 विद्यार्थिनी गंभीररित्या जखमी झाल्यात. हा अपघात एवढा भीषण होता की प्रज्ञा गाडीच्या चाकात अडकून जवळपास 100 मीटर फरफटत गेली. ही घटना गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. कॉलेज सुटल्यानंतर सर्व मुली आपापल्या गावी जाण्यासाठी कॉलेजपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या स्टॉपवर थांबलेल्या. याच वेळेला राजवर्धन सुरेश परीट, सुरेश साताप्पा परीट, जितेंद्र साताप्पा परीट आणि अजून एक तरुण असे चौघेजण असणारी स्विफ्ट चारचाकी गाडी भरधाव वेगानं मुलींच्या घोळक्यात शिरली. खरं तर राजवर्धन याच्या वडिलांनी गाडीचं काम करण्यासाठी गाडी गॅरेजमध्ये द्यायला त्याला सांगितले, पण राजवर्धन गाडी घेऊन मित्रांना घेऊन कॉलेजवर फेरफटका मारायला गेला आणि त्याच वेळेला हा भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये प्रज्ञा दशरथ कांबळे, अस्मिता अशोक पाटील, श्रावणी उदय सरनोबत, श्रेया वसंत डोंगरे या विद्यार्थिनी गाडीखाली सापडल्या. अल्पवयीन चालक राजवर्धनने यानंतर गाडीसह पळून जाण्याच्या प्रयत्नात प्रज्ञाला जवळपास 100 मीटरवर फरफटत नेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडल्याबरोबर घटनास्थळी एकच गोंधळ उडालेला. तिथे असणारे विद्यार्थी, प्राध्यापक आणि काही पालकांनी गाडीचा पाठलाग करत परिते गावात गाडी अडवली. यानंतर गाडी चालक आणि त्याच्या साथीदारांना संतापलेल्या जमावाने बेदम मारहाण केली. यावेळेला झालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन गाडीत असणाऱ्या चौघांपैकी दोघेजण पळून गेले, तर सापडलेल्या दोघांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या अपघातातील गंभीररित्या जखमी झालेल्या तिन्ही विद्यार्थिनींवर उपचार सुरू असून या अपघातात मृत्यू झालेल्या प्रज्ञा कांबळे ही वडिलांची लाडकी लेक होती, जिच्या शिक्षणासाठी वाटेल ते काम करून तिला उच्च शिक्षित बनवण्याचं त्यांनी उराशी बाळगलेलं स्वप्न मात्र प्रज्ञाच्या अपघाती मृत्यूने या स्वप्नाचीही राखरांगोळी झाली आहे आणि गावावर शोककळा देखील पसरलेली आहे. Lokmat.comसाठी Kolhapur हून व्हिडिओ सौजन्य राजेंद्र पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.